नीलजी, धन्यवाद. पुढची कविता म्हणण्यासाठी अश्विनीला आमंत्रित करते. लहानपणीची गंमत कशी असते सांगू? लहानपणी भातुकलीचा खेळ खेळताना आपण कधी आई होतो, कधी बाबा होतो, कधी आजी होतो. अगदी मैत्रीण मैत्रिणींचं नातं असतं तसं. सगळंच गमती गमतीचं असतं, लुटूपुटूचं. तसंच एक मुलगी आपल्या आईसोबत एक गंमत खेळ खेळती आहे. तर ती काय गंमत आहे ही आपण अश्विनीच्या कवितेतनंच ऐकूया. अश्विनी, थोडंसं context, you can set the context.
नमस्कार. ही कविता माझी नाही आहे. ही कविता माझ्या आजे सासूबाई, म्हणजे माझ्या नवऱ्याची आजी, त्यांची आहे. त्या संजीवनी मराठे ह्या मराठीतल्या अतिशय ख्यातनाम कवयित्री होत्या. She was a very acclaimed poetess in Marathi, and I feel honoured that I can present this today in front of all of you. So small background, that the little girl, जिसको कई चीज़ें हम करने नहीं देते बच्चों को, तो बच्चे सोचते हैं कि जब मैं बड़ी हो जाऊंगी तब. तो ये लड़की बोल रही है कि जब मैं बड़ी हो जाऊंगी तो मैं मम्मी बनूंगी और तुम मैं बनोगी. ठीक है, तो बेबी बनेगी मम्मी और मम्मी बनेगी बेबी. अब देखते हैं क्या कहती है. कवितेचं शीर्षक आहे तू आहेस बेबी आणि मी आहे आई. ही ज्या प्रकारची कविता आहे इतकी गोड आहे की ती अशी गद्यात वाचणं अजिबात योग्य नाही. मी गात नाही, पण तुम्ही थोडं गोड मानून घ्याल. तू आहेस बेबी आणि मी आहे आई. तू आहेस बेबी आणि मी आहे आई. तू आहेस बेबी आणि मी आहे आई. बरं का ग आई, हे विसरायचं नाही, हे विसरायचं नाही. वो कहती है, माँ भूलो मत, अब मैं मम्मी हूँ. ठीक है. सकाळ होताच मी तुला उठवीन, मी तुला उठवीन. मीच तुझे दात घासून देईन, घासून देईन. दुधाचा पेला पाहून रुसायचं नाही. बरं का ग आई, हे विसरायचं नाही, हे विसरायचं नाही. फिर स्कूल जाने से पहले अभ्यास झटपट करून घ्यायचा, फटाफट होमवर्क करना चाहिए. देईन तो झगा घालून घ्यायचा. शाळेला जाताना रडायचं नाही. बरं का ग आई, हे विसरायचं नाही, हे विसरायचं नाही. फिर बच्चा स्कूल से आने के बाद मम्मी का काम तो चलता रहता है, तो वो कहती है, निवडण टिपण करून ठेवीन, करून ठेवीन. बाहुलीचा झगा ही शिवून देईन, शिवून देईन. और ये काम करते हुए मुझे बीच में ट्रबल नहीं करना. मध्ये मध्ये मला तू उठवायचं नाही, मध्ये मध्ये मला तू उठवायचं नाही. बरं का ग आई, हे विसरायचं नाही, हे विसरायचं नाही.
शाम को पापा और मैं घूमने जाएंगे और तुम्हें दीदी के साथ खेलने के लिए छोड़ेंगे. बाबा आणि मी फिरायला जाऊ, ताईजवळ तुला खेळायला ठेवू. बाबा आणि मी फिरायला जाऊ, ताईजवळ तुला खेळायला ठेवू. दोघींनी मुळीच भांडायचं नाही, बरं का ग आई, हे विसरायचं नाही, हे विसरायचं नाही. फिर शाम को पहाड़े कहने होते थे तब. पहाड़े, कोई भगवान के श्लोक वगैरह. शुभं करोती पावकिनी पाढे म्हणून दाखवायचे नेमाने तेवढे. पाढ्या वाचून तू जेवायचं नाही, बरं का ग आई, हे विसरायचं नाही, हे विसरायचं नाही. अभी कब तक चलेगा, देखते हैं. झोपताना मात्र तू आई व्हायचं, झोपताना मात्र तू आई व्हायचं, अंगाई म्हणत थोपटत राहायचं. तुम ही मुझे सुलाओगी, तुम फिर से माँ बन जाना सोने के टाइम. झोपताना मात्र तू आई व्हायचं, अंगाई म्हणत थोपटत राहायचं. सकाळचं काही आठवायचं नाही, सकाळचं काही आठवायचं नाही, बरं का ग आई, हे विसरायचं नाही, हे विसरायचं नाही. धन्यवाद.